ठाणे महानगरपालिका व समर्थ भारत व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने rotary club of Thane Creekside यांच्या प्रमुख सहयोगाने जागतिक किनारपट्टी स्वछता अभियान गायमुख घोडबंदर ठाणे येथे संपन्न झाले. गेली तीन वर्ष दरवर्षी हा उपक्रम या संस्थेकडून अविरत चालू आहे. रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाईडच्या अध्यक्षा विभावरी मुरली मणी आणि समर्थ भारतचे डायरेक्टर उल्हास कारले यांनी यावेळी सांगितलं की, अशा उपक्रमामुळे नागरिकांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढते. उपक्रमामध्ये ह्यावर्षी दोनशेहून अधिक स्वयंसेवक, सोळापेक्षा अधिक सामाजिक संस्था सहभागी झाल्यात. सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेल्या या उपक्रमामध्ये किनाऱ्यावरती साचलेला कचरा गोळा करून स्वच्छता हीच सेवा व पर्यावरण संवर्धनाचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला. सहभागी संस्था प्रतिनिधी आई फाउंडेशन, घोडबंदर सायकलिस्ट, घोडबंदर हॅपनिंग insta, Bharat विकास परिषद, सेवा connect, Hiwrai, new horizon technology and management institute, Brahmand Katta, care for nature foundation, Lodha Luxuria संकुल, स्थानिक कोळी समाज अध्यक्ष, आदिवासी मोर्चा, सेंट मेरी प्रिन्सिपॉल आणि विद्यार्थी, एन के टी कॉलेजचे विद्यार्थी, mission smile and spread smile, Rotaract club इत्यादी सहभागी झाले होते.